मित्रांनो, आपण पाहू शकतो, चार पाच दिवस झाले गाडी घरी उभं होती. गाडीला भाडं नव्हतं काही, पण आज परंतु भाडं आलेलं आहे कापसाचं. आता आज आपण कापूस भरण्यासाठी निघलो आहे. आज आपण कापूस मार्केटला जाणार आहोत. मार्केट पण जवळ आहे, दोन तीन किलोमीटरवरती. मित्रांनो, आपण कापूस भरून निघलेलो आहे. बघू शकता आपण काप.